शुभ दुपार, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर जेवण खाण वगैरे झाले, दुपारचे आता 1 वाजलेत, सगळी कामं आवरलेत. आज सकाळपासून काय शूटच केलं नाही का तर आवरून जरा बाहेर जायचं होतं. बाहेर म्हणजे ना अगोदर आम्ही इथं सांगोल्यात राहायला याच्या आधी सोमेवाडीत राहायला होतो आणि तिथं अजून आमचं साहित्य वगैरे शिल्लक आहे, तिथंच आहे, अजून आणलेलं नाहीये. तर आम्ही आता तिकडं चाललोय आणि म्हणलं आता तो थोडंसं शूट करावं. तर सगळ्यांचं आवरून झालंय, आम्ही पण इथं आवरून बसले आणि तिथं चाललोय आता. आणि तिथं गेल्यावर बघूया आपण. इथे पाचेगाव फाट्यापासून ना आम्ही सोमेवाडीला चाललोय. पाचेगाव फाट्यापासून सोमेवाडीला 7 किलोमीटर आहे. वडापावचा पण इथं गाडा असतो, कधी तर खातो आम्ही, पण आज काय नाही खाल्ला, जेवण करूनच घरातून निघालो होतो ना. आणि खूप ऊन होतं. सकाळी काय झालं, अचानकच ठरलं आमचं, याने म्हणले की जाऊया मग जेवण वगैरे आवरलं आणि आम्ही चाललो सोमेवाडीला. आणि अनु तर ना गाडीवरच झोपली होती. ऊन किती लागत होतं तरी पण तिला झोप लागली, हवा पण लागत होती. हवा तर काय खरं गरम गरमच झळा सगळ्या उन्हाच्या लागायला लागल्या होत्या. हा ना बुद्धेळ हद्दीतला डाक बंगला आहे, याला रेस्ट हाऊस पण म्हणतात. पण पूर्वीचे लोक ना डाक बंगला म्हणायचे, त्यामुळे अजून पण नाव तसंच आहे. एवढं रेस्ट हाऊस असं एवढं कोण म्हणत नाही. आणि इथं पिक्चरचं पण शूटिंग झालं होतं, म्हणजे असं म्हणतात तिथले सगळे, ऐकून माहिती आहे मला, नावं काय माहिती नाहीत बरं का खरं. आणि डाक बंगला असण्याचं कारण काय, तर जवळच ह्या भागात ना सर्वात मोठं असं बुद्याचं तळ आहे आणि ह्या तळ्यात ना 12 महिने पाणी असतं. आणि वन विभागाचे आणि तळ्याचे सरकारी अधिकारी जे कोणी येतात ना त्यांच्या विश्रांतीसाठी खास करून हा बंगला आहे. आणि ह्या तळ्यात ना भरपूर असे मासे वगैरे पण असतात का, तर मी एकदा दोनदा तळ असं बघायला गेलो होतो, तर तिथं मासे वगैरे पकडत ती लोक अशी माणसं बसलेली असायची, बघितलेलं आहे मी ते. आणि किती छान नजारा दिसतोय ना आपल्याला लांबून सुद्धा. थोडंसं तरी मी झूम करून घेण्याचा प्रयत्न केला होता. आणि झालं आता आपली गावात एंट्री झाली, वेस आली आहे सोमेवाडीची. आणि आता इथं ना आम्ही 8-9 वर्ष होतो, कोरोना काळात सुद्धा आम्ही इथंच राहायला होतो. कोरोनाचा सगळा 2-3 वर्ष काळ आमचा इथंच होतो आम्ही. आणि ही आहे मराठी शाळा, जिल्हा प्राथमिक शाळा. तनू अक्षू इथंच होत्या शाळेला. तनूची पहिलीपासून चौथीपर्यंत इथं होती शाळेला, नंतर तिला घातलं होतं नाजऱ्याला. आणि मे महिना असल्यामुळं काय सामसूम आहे शाळा एकदम, कोण मुलं वगैरे नाही आहेत. आणि ऊन पण आहे, त्यामुळं कोण एवढं बाहेर लोक दिसत पण नाही आहेत. कसलं ऊन लागलं ना, आलोय आत्ता इथं. लाईट बंद नाही आहे इथं. बघा पसारा कसा पडला, सगळा तुरळाही झालाय आता, बरेच दिवस झाला आलो नाही त्यामुळं.
चल तिथं जा.
आलो
जा की. ते किती पाणी तिथं. पाणी पडलं की. पडलं किती? काय त्यात पाणी नाही.
यांचा रिपेरीचा टेबल आहे, इथं पण गिरायक यायचं ना मोबाईल दुरुस्तीचं, तर इथं यांनी करायचे.
पाणी नाही.
थोडं अंथरून पांघरून सुद्धा इथं आहे शिल्लक. आणि मेन म्हणजे आमचं कपाट कपड्याचं, जे अजून इथंच आहे, जे नेलं नाही. काय आणलं पाणी पाहिजे लय रडायला लागल्या.
चल अरे यात पाणी नाहीये, यातलं पाणी मागायला लागलं तर पाणीच नाही.
पाणी दे मला. संपलं
नाही पाणीच नाही. इकडं
पंखा, इथे एक पंखा होता, इथंच आहे अजून. पसारा बघा इथं. आणि सोनार कामाचं साहित्य थोडंफार इथं आहे.
आणू लागले, आणू पाणी प्यायला लागल्या.
बस का? देऊ का? हे घरी नाही जरा.
भांड्याचं कपाट पण अजून माझं इथंच आहे. दारात किती घाण झाली आणि पाणी कोणी तर इथलं नळाचं आमच्याच भरून ठेवले वाटतं, इथं मी नाकान ठेवले वाटतं. हे काय बांधले इथं म्हैस. आणि ही लिंबाची दोन अशी मोठी झाड आहेत, याचा इतका पाला पडायचा ना, मी रोज झाडून सकाळ संध्याकाळ इथलं काढायचे. बाहेर चप्पल घाला, पाय पोळतील, चल.
ए, तिला बूट का?
आणि इकडे हे इकडे पण रूम होती, सगळं पडलंय खरं आता.
जा तू आत, मी घालते तुझ्या.
इथं कपडे भांडी करायची, मी कपडे धुवायची, भांडी घासायची तर दगडांवर बसून इथे.
थांब की.
त्याचा ठप्प नाही बघायला मग. हम्म?
ती लय मोठी ते वाटतं पण ना.
किती म्हणजे मोगऱ्याचं?
मोगऱ्याला फुलं बघा किती लागून सुकून ह्याच्यावरच गेलेत, नाही का, सगळे वाळून गेलेत.
तिथं किती आहेत बघ की.
आणि अजून पण कळे आहेत, खूप कळे आहे. वर किती लागलीत फुलं, हे बघ तिथं
हा, तिथे एक आहे.
भरपूर फुलं लागलीत ते.
एक आहे की.
आणि रात्राणीचं मोगऱ्याचं हे आहे, त्यामुळे वजन खाली पडले. किती छान, ह्याचा वास पण खूप छान आहे.
अगं बाप्पा, वर एक आहे. ये तुला बूट घालू आपण.
पाणी नसल्यामुळे झालं.
रातराणीचा तर लय छान वास येतो संध्याकाळ.
तार तुटलेले ते बोलले.
तारेनं बांधलेलं.
बंदोबस्त कसं झाला तेवढं होतं आधी.
हो.
ते गेलं तर बंदोबस्त झाला.
आणि पारिजातकाच आहे इकडे जे आहे ना, आणि कडीपत्त्याचं लावलेलं सगळं वाळून गेलं. ही म्हैस आहे तिथं शेजारच्यानी त्या बांधले वाटतं सावलीला, मीनाक्का त्यांनी बादली पाटी सगळं इथंच पडले साहित्य. आम्ही उन्हाळ्याचं ना आत बसतच नव्हतं, इथंपर्यंत ना नेटचं छत घातलेलं होतं, गाडी पण लावायला येत होतं आणि खाटवर बाहेर बसणार दुपारचं, दुपारी बाहेर बसणार, संध्याकाळी खाटवर जेवायचं, बाहेरच झोपायचं उन्हाळ्याचं. आणि गार हवा यायची ना झाडांच्या सावलीत. आणि आता नसल्यामुळं कसं झालंय सगळं खराब झालंय ते.
आणि खोट बाहेर ठेवून खोटचं सगळं मात्र झालंय. पाय सगळं ते खोटचं ना गंजून गेले बाहेर मातीत, पावसात. आज जागा नसल्यामुळे बाहेरच होती. तर जसं आम्ही 8-9 वर्ष राहिलो ना, आलो राहायला, तसं बाहेर होती ती बाहेरच होती. आणि इथं झेरॉक्सला वगैरे गिऱ्हाईक यायचं ना, आम्ही झेरॉक्स मशीन होती इथं, प्रिंटर काढायचे, मग लोक थांबायचे, त्यांनी फोटोचं उतारे काढणार. त्यामुळं. आणि इथं सावली पण आम्ही केली होती, हिरव्या नेटचं ते नसते का त्याचं केलेलं होतं. आता सगळं ते गेलं नसल्यामुळे इथं खाली ना तार निसटल्यामुळे वाऱ्यानं निसटली असेल. हे झाड पण मोगऱ्याचं पण पडलंय आणि रातराणीचं पण बेल आहे ना, ते त्याच्यावरच सगळं हे झालं होतं ना, वजन जास्त झालं त्यामुळे त्यांनी म्हणले बांधतो, खाली पडलंय ते कसं तर वाटायला लागलं ना. पण ना पाण्याचं नळ आम्ही फक्त झाडांसाठी इथं चालू ठेवलेला आहे. पण झाडांना कसं पाणी सगळेजण नेते चालू असल्यामुळे झाडांना जास्त जातच नाही पाणी. तरी सुद्धा थोडंफार जे काही असेल गेलेलं ना तेवढ्यावर किती फुलं आलेली आहेत मोगऱ्याला, सगळी फुलं दिसायला.
अनु.
हळू. अरे मम्मी कुठे गेल्या? आटपाडीला. कधी गेली? होय, कधी येते मग फोन कर की.
लय वजन झाले जरा.
आ नाही का मोबाईल तुझ्याकडे? नंबर आला ना तुझा? आणि सुजल कुठे गेला? आणि मग रानात आता कोण जाते? आणि गाडी गाडी घेऊन गेले स्कूटी? होय.
अगं लय वजन आहे.
शाळा किती 15 जूनला आहे ना? पाणी ठेव, वरडायला लागलो की.
छाटाची कात्री आहे का रे? छाटाची कात्री आहे का?
कात्री आहे का झाड छाटायची? आणि ही माझी चूल, जाईल तिथं मला चुलीवर करायची हौस मला आहे, आणखी जाईल तिथं चूल करते मी. इथं पण मी चूल केली होती उन्हाळ्याचं संध्याकाळचं ना, इथं स्वयंपाक मी करायची. इथं हे सगळं इथलं चांगलं होतं, आता पडलंय ना नसल्यामुळं गवत पण कसं किती आलंय.
ते बंद झाला असेल थोडं.
आणि इथं इतकं छान आलं होतं ना झाड सीताफळाचं, सगळं शरडाने खाल्लं वाटतं. सीताफळ पण लागली होती, आता काहीच नाही. आणि इथं आबोलीचं पण होतं की, आई गं, आबोलीचं तर इतकं मोठं आलं होतं की नाही, लय आबोलीची फुलं लागत होती, गजरा होत होता, ते पण सगळं खाल्लं वाटतं, काहीच राहिलं नाही.
हम्म. ठीक आहे. हे बघ कवाळा त्याच्यात.
कुठं आहे?
हे असं कुठं चालतं.
कवळा आया कवाळ आहे की वरती दिसते का बघ बरं.
काय वरती कावळे का? ठीक आहे.
थांबा, बी टाकून म्हणजे आलेलो होतं तर ते बघा कवाळ आहे. आणि वेल सगळं पाणी नसल्यामुळे गेलं जळून आहे.
ठीक आहे, वेलचं गेलेलं आहे तुमचं.
हा वेलच गेलेलं आहे की कवाळ आहे, छान लागले कवाळ हिरवा.
अजून हिरवगार आहे.
हा काढायला पण येणार नाही एवढं उंच आहे आता. आणि हे विठ्ठलाचं मंदिर आहे, अगदी आमदाला रस्ताच मध्ये. तिथं ना तनू अक्षू जायच्या भजनाला. हरिबाबा होते, आता वारले ते. तर तनूला अक्षूला त्यांनी इथं भजन शिकवायचे रोज संध्याकाळी 7 वाजता असायचं भजन.
चढू नको हो पप्पा
आणि अक्षू लहान होती खूप, शिकली होती खरं भजन करायला मंदिरात.
नाही ना खाली एकदा.
छाटताय झाड मग थोडं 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 करत.
मधून बांधायला जरा वजन कमी झालं पाहिजे, ते सोडून बांधायला येत नाही. लय वजन झालं.
अक्षू इथं लागले झाडायला, झाड थोडस दारात. आणि ना मज्जा वाटायला है ना.
काय प्रॉब्लेम
हा.
पलीकडं झाड.
ही बघ लहान होत, केवढं मोठं झाले बघ आता. दारात तिथं बसलेलं असायचं. हे ओळखत असेल त्यामुळे आले. झोपलं नाही काय नाही.
आणि इथं अक्षू रांगोळी काढायला लागली, झाडून काढून पाणी मारलं इथं.
गप गप गप
आणि आणू बघा, आणू
गप कानू. कलर देऊ का? कटिंग केलेलं हे खाते का? मस्त टाकू का तिथं? खाते का काय मला माहितच नाही. हा काय
नको ते बसली.
आता ती घेऊन चालली, खात नाही वाटतं. खाते नाही काय माहिती, टाकूया तरी, खाल्लं तर खाल्लं.
खायला लागली की खाते.
हा?
अगं गप बसतीस का अनु तू? अगं अनु, गप की.
चप्पल एक चुकती मला चालेल ना.
पायात गेलं.
थांबा बाई. भरपूर झाले की आता बांधा. झाड कटिंग करायची कात्री सांगोल्यात आहे, तिथं नाही आणि आणायची पण काही लक्षात नव्हती आमच्या.
वडे.
तर सोनार कामाची कात्री इथे होती, त्यानं कटिंग करायला त्यानं वस्तू नाही म्हणून काही नडत नाही यांचं, काय ना काय तर करणार पण करणार का. ये बाहेर, ये बाहेर.
आता अक्षून बघा रांगोळी काढली.
अक्षरला तेवढंच झाडलंय, तेवढंच पाणी टाकलंय आणि रांगोळी काढली. इथं कलरची पण रांगोळी आहे, पांढरी पण होती ना इथं, सगळे साहित्य आहे इथं पण. तर जरा जास्त झाड म्हणलं तर तिने तेवढंच झाडले रांगोळी पुरतं, तेवढीच रांगोळी. आता ही लागली अजून झाडाला बघ, रांगोळी काढली मोठं मुलं.
अनु ऐ.
हा बसा, आत पण गरम व्हायला लागलं, बाहेरच बरं वाटायला त्यामुळे. हे बघा केवढं छाटले, कटिंग केलेली आहे झाडाची टाकून. ही ह्यांच्यात नाही गरम होती असं.
गार बघ की कसं वाटतंय. तरी खिडकी नाही, एखादी खिडकी असते ना, अजून गार राहिलं असतं.
काय अमृत आहे?
म्हणलं ना.
काय बोलायचं?
शांत वाईट ना, इथे व्हिडिओ आहे.
तुम्हाला माहिती हा?
सगळे व्हिडिओ.
मैत्रिणीच्या माझ्या घरी आले बघा इथं. तर सरबत केलंय आमच्यासाठी थंडगार असं. तर खूप दिवसानं आलो ना, भेटून छान वाटायला लागलं. आहे की नाही अनु? अनुला लक्षात नाही बरं का, अनु खूप लहान होती तिथनं आम्ही गेलो त्यावेळेला, त्यामुळे अनुच्या एवढं नाही लक्षात.
बघितलं.
इथं बघा शेवायचं उपीट करायचंय. तर माझ्या मैत्रिणीला माझ्या हातच खायचंय म्हणून इथं सगळी तयारी करून दिली आहे. काय कांदा चिरून दिलाय, कोथिंबीर, मिरच्या, मग फोडणी तेवढं तू टाक म्हणायला लागल्यात. मग आता मी फोडणी टाकणार आहे, शेवायचं उपीट करायचंय. आता सरबत झालाय पिऊन. तर आता शेवाळ्या ना अगोदर आपल्याला भाजून घ्यायचेत आणि तेल टाकले. आणू काय इथं शेवाळे घेते भाजून मी अगोदर. 20 रुपये असेल किलो.
करायला करायला 20 रुपये
हा नाही 40 रुपये ना, चोपडीतच की.
करायला. नाही नाही, 20 आहे तुकडे 20 आहे.
हे बघ मम्मीचं काय चालू आहे.
आणि इथं पप्पा फॅन दुरुस्त करायला लागलेत. काहीतरी त्यात वाजत होतं ना त्यामुळे.
हा खायला लागले यातलं घेऊन.
हो तिकडे ठेकाय ठेव,
आपलंच आहे.
ना ठेकाय ठेव पुढं. गावावर मी त्या काल घेतल्या.
उद्या आहे की बाजारात सांगू. शेवाळ्या चांगल्या भाजून घेतल्यात. तेल तापलं की कांदा कांदा मिरची टाकते टाकते घेता.
मिरची का होता?
काय आहे केसाला?
आणि लोट द्या मग.
हे आहे का मोहरी आहे का?
होय.
जिरे मोहरी टाकले, कांदा, मिरची, कढीपत्ता पण टाकते
हॅलो,
आणि शेंगदाणे. तर आता हे चांगलं ना भाजून घ्यायचं आपल्याला. कोथिंबीर टाकते मी आणि हळद टाकायची आता.
चमचा नाहीये, मी आता अंदाजे टाकायला लागले. काय तर आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. मला दिसेनाच त्या. थोडस ना तिखट पण घालायचं, टेस्ट लागते मग चांगली. आणि आता पाणी ओतायचंय. हेच आहे ना पाणी? पाणी आता आपल्याला लागतंय तेवढा अंदाजे ओतायचं. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. थोडस चवीपुरतं साखर, थोडस ना मॅगी मसाला टाकायचा. मॅगी सारखी अगदी चव लागते ना शेवाळ्याच्या उपीटमध्ये. आता उकळी आली की मग आपल्याला शेवाळ्या टाकायच्या भाजून घेतलेल्या. उकळी आली, आता शेवाळ्या टाकूया. आता झाकून ठेवते ताट. झालं बघा आपलं तयार उपीट शेवायचं. तिखट उपमा, उपीट काही म्हणू शकता. तर आता घेऊया आपण प्लेटमध्ये सगळ्यांना. गॅस बंद करते आता.
या की म्हणलं जाऊया, जाऊया की म्हणलं या.
नाही थांब तुला मन या सगळं उपीट
वहिनी फोटो बघितले.
हात धुवा की.
खायला.
हा, हे दे पाणी दे. ठेवा इथं वयातच.
मन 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 या सगळं उपीट खायला.
होय, धुवा.
म्हण की
काय म्हणतो?
पाणी रे बाबा.
ते तिला वाढव आता, तिला वाढव.
खाते की आमच्या ती थोडस खाते ती. चला आता नाश्ता पण झालाय आणि बघा शेवाळ्या भातोड्या काय काय दिले मला पिशवीत ना.
चालतंय का?
तर आता ही सगळं घेऊन चाललंय आणि पंखा पण दुरुस्त झालाय. ते बघा पंखा झालाय आपला तयार.
झालं.
<laughs>
फोन घेतला.
हा? मोबाईल घेते होय. मोबाईल. चला आता जाऊया, बराच वेळ झाला. किती वाजले? 5 वाजत आले असतील ना? किती वाजले बरं? चल बघू. कपाट बघा आतून आमचं कसं आहे. लाईट
लाईटच नाही.
लाईट नाही.
ट्यूब खराब झाली.
थोडंसं साहित्य आहे इथं, तरी बरं सगळे कपडे वगैरे नेल्यात, पण तरी आहे अजून थोडं थोडं आहे आणि असं आहे का? असं.
बघ जरा खाली. तिथेच टाकतो जरा आपण.
दिली मला ना.
प्रगती होती ना?
थोडं झालं तुझ्या. थोडं नाही झालं.
बघ की.
कितवीला गेला? होय रे, कितवीला गेलास तू? पाचवीला गेलास? होय, आई गो, पाचवीला गेला ये.
घाल खाली.
बघ की. त्याला म्हटलं पाणी होतं इथं शिल्लक, म्हणलं झाडाला थोडं पाणी तर देऊया.
तर हे आहे इथं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आणि हे उज्जैनगिरी महाराजांचं म्हणजे हे आहे इथं फोटो आणि पादुका अशा आहेत हे. आणि इथं अनुभव आणि इथं दिवा लावायला केलंय त्यांनी असं.
विजवले म्हणून असं केलं.
आणि इथं विठ्ठल रुक्मिणी हे पण मोठं आहे मंदिर असं बघा. संक्रांतीच्या वेळेस हे ना इथं वौसायलाही येतात बायका. ही विठ्ठल रुक्मिणीची अशी मूर्ती आहे, खूप छान आहे. तर इथं आता ना बंद आहे गेट आणि असे मोकळं बघा खूप छान असं. इथं ना आम्ही भजनाला यायचो संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान ना भजनं असतात इथं. इथं आम्ही यायचो अगोदर. अनु काय खाते तू? पेप्सी. चला चला आता आम्ही जाणार आहे घरी. चला आता जाऊया.
चला आता जाऊया, 5 वाजत आले. तर साफसफाई पण थोडीफार घरातली केली. घरात पसारा अजून आहे ना आमचा खूप इथं, त्यामुळे अजून घर आमच्याकडेच आहे. म्हणजे घर हे आमचं नाही आहे, दुसऱ्यांचं आहे, पण पसारा इथं असल्यामुळे चावी अजून घराची आमच्याकडेच आहे. तर कसं वाटलं आमचंच तसं आम्ही म्हणतोय आता. कसं वाटलं बघा आमचं घर, छान वाटलं का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता जाऊया, उशीर झालाय. शिवम बोल की, बोलतो का? नाही बोलत. चला
बूट घाल तू, आवर चल.
आम्ही आत्ता मगाशीच आलो बघा सोमेवाडीहून, फ्रेश झालो, चहा पाणी वगैरे झालं. आणि अनु तिथं इतकं इकडं तिकडं फिरली की नाही, आली तशी ती झोपली. अक्षू पण काय कंटाळी कुणाष्ट आल्या तशी झोपली. आता चहा पाणी पिऊन बसलोय आम्ही. तर आमचं ते आम्ही 8-9 वर्षे ना ह्या इथं सांगोला राहायच्या, म्हणजे राहायला यायच्या अगोदर तिथं होतो राहायला. त्या घराचे घरमालक रानात असतात राहायला, गावात कोण नसते. आणि तिथं अगोदर शाळा भरत होती, तिथं मोठा फळा तुम्हाला भिंतीवर दिसला असेल बघा, तर तिथं शाळा अगोदर भरायची. आणि परत शाळेचं काय झालं, बंद झाले तिथले. आणि मग ती रूम होती परत आमच्याकडेच, अजून पण आमच्याकडेच आहे पसारा तिथला, अजून काय आणणं आम्हाला झालेलंच नाही. भरपूर अजून तिथं पसारा शिल्लक आमचा राहिलेला आहे. तर कसं वाटलं आमचं आपली छोटीशी होम टूर आमच्याच घराची. तिथं खूप वर्ष राहिल्यामुळं आमचं घर आमचं घर असंच काय म्हणत आलोय आम्ही. आणि कसं वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.